यानंतरची बातमी आहे राऊतांनी औरंगजेब वक्तव्य केलं आणि त्यावरून उमटणाऱ्या प्रतिक्रियांबाबत. वडील आणि भावालाही न सोडणारा औरंगजेब कोण हे सर्वांना माहिती आहे अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता केली आहे. 370 कलम रद्द करून मोदींनी बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण केलं. मात्र बाळासाहेबांचं स्वप्न साकार करणाऱ्यांना हे औरंगजेब म्हणतात असा टोलाही मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय.
त्यांनी भावालाही सोडलं नाही औरंगजेबाने, बापालाही सोडलं नाही, नातेवाईकांनाही सोडलं नाही. तीच वृत्ती, औरंगजेबी वृत्ती यांनी दाखवली या महाराष्ट्राला माहीत आहे आणि म्हणून त्यांच्याकडून दुसरं काय अपेक्षा करणार. हे फोटोग्राफर त्यांना शेपटी असलेल्या प्राण्यांचे फोटो काढायला आवडत होते, त्यातून त्यांना हे शेपटीची जास्ती त्यांना प्रेम आणि हे झालेलं आहे. वेळ प्रसंगी शेपूट घालणारे, दिल्लीमध्ये जाणारे, दिल्लीच्या लोटांगण घालणारे आणि जेव्हा नोटीस आली की घाम फुटणारे, हे शेपूट घालणारे कोण आहेत?